नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा 13 डिसेंबरचा आपण चाळीसगावचा गाय बाजार बघणार आहे मित्रांनो. बाजार हा खूप शांतता भरलेली शांतता आहे बाजारामध्ये. तर कारण की जागा बदल झाल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम चालू असल्यामुळे हा बाजार चाळीसगाववरनं 6 किलोमीटरवरती भरलेला आहे. गुगल मॅपचं लोकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर बघूया आजच्या बाजारामध्ये चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई दाखवेल तुम्हाला. बघू कशा काय गाई आलेल्या आहे, किती किमतीच्या आलेल्या आहे, बघूया. किती जाप्याची भाऊ? किती जाप्याची?
दोन दात आहे, दोन दात आहे.
दोन दात आहे. पहिल्या जाप्याची आहे का? पहिल्या जाप्याची मित्रांनो. बघा काय किंमत सांगता याची?
90,000.
90,000 रुपये का? 90,000 रुपये सांगताय मित्रांनो. बघा दुधाला कशी राहिली?
90 90.
दुधाला कशी राहील?
दुधाला काही सांगताय नाही, पहिला रोज देतील 8 झाले.
पहिला रुई का? हां, 8-10 लिटर मित्रांनो. पहिला वासुरी 8-10 लिटर दूध सांगताय. बघा ही किती जाप्याची?
पहिला
पहिला आलं का बी? पहिल्याला आहे मित्रांनो. दोन दोन दाते.
हो
बघा मित्रांनो,
आज कच्चे आहे.
कच्चे अजून. 8-8, 10-10 लिटर दूध सांगताय, 8 किंवा 10 लिटर बोली. किती गाई आणलेला आहे भाऊ आज?
हा, चार आणल्या होत्या, दोन विकल्या.
चार, दोन विकल्या का?
हा, दोन बाकी.
दोन बाकी आता. बघा मित्रांनो, 90-90 हजार रुपये सांगताय मित्रांनो, एकाचे 90,000 रुपये. बघा बघा दादा, मोबाईल नंबर सांगून द्या.
9730 518152.
हा बाबा, तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघा ज्याचे ऑनर दिसतंय मला ते दाखवतोय मी तुम्हाला. दादा काय किंमत सांगताय?
हिची किंमत 60,000 रुपये.
60,000 रुपये. किती जाप्याची?
काही आहे 5 जाप्याची.
पाचव्या जाप्याची का? पाचव्या जाप्याची मित्रांनो, बघू शकता.
व्हिडिओ बनवताय का?
हां,
आणि टाका माझा व्हिडिओ टाका.
कितीला होईल मग ती फायनल?
हा, फायनल भेटेल ना 45.
फायनल कितीला होईल? 45 का? 45,000 रुपये. बघा मित्रांनो, दूध कितीला येईल तिचं?
दूध 12-12 लिटर एक टाइम.
12 लिटर एका टायमाला, 24 लिटर दोघा टायमाला.
24 लिटर,
हां, 24 लिटरची बोल दुधाची.
24 लिटर.
बघा मित्रांनो, पाचव्या जाप्याची मित्रांनो. बघा पाचव्या जाप्याची ना?
पाचव्या जापेची.
पाचव्या जाप्याची. किती कुठले तुम्ही?
देशमुखवाडी, देशमुखवाडी.
देशमुखवाडी. मोबाईल नंबर सांगून द्या.
87 66 97 43 22.
हां हां हां, नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघा वासरी बघून घ्या.
काय देऊ बरोबर का?
हां,
आणि चला द्या व्हिडिओ टाक, माझ्या पाहुणे पाहते.
नक्की संपर्क करा मित्रांनो.
तरी ना मार.
ही किती जाब्याची बाबा?
दुसरा पैसे.
दुसऱ्या जाब्याची आहे का? काय किंमत सांगता हिची? काय किंमत सांगताय?
61,000 रुपये.
61,000 रुपये का? दुधाला कशी राहिले?
दुधा 7, 8, 8.5.
7 एका टायमाला 8 लिटर का?
हां, 8 लिटर.
8 लिटर. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या जाब्याची वासरी आहे. कितीला का होईल मग फायनल? फायनल कितीला देशाल मग डायरेक्ट?
दूध त्याला 55-60 पर्यंत. 55.
55-60पर्यंत. किती वाजता गावड्या आणल्या होत्या आज?
दोन आणल्या त्यात.
दोन आणल्या होत्या का? एक विकली का?
एक विकली गेली.
विकली. कुठले तुम्ही? कुठले?
बोरकुंड मांडळ.
बोरपूर मांडा. मोबाईल नंबर सांगा.
8407 980323.
हां, घरी वासर आहे का अजून?
गरिबी 2-3 गाई आहेत.
आहे का?
हां.
नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघा, मागच्या वेळेस बी बघितली होती वाटते काय आपण. बघा, हीच होती वाटतं मागच्या वेळेस बी. बघूया काय किंमत सांगता याची. 30,000 रुपये. किती जाब्याची? चौथ्या जाब्याची का? बघू शकता मित्रांनो, 30,000 रुपये किंमत आहे, चौथ्या जाप्याची. बघा, दुधाला कशी राहील? दुधाला 4 लिटर एका टायमाला. एका टायमाला 4 लिटर. बघा मित्रांनो, एका टायमाला 4 लिटर दूध आहे. मालक आहे काय? कुठले आहे तुम्ही? कुठले? आणि सीतानी. बघा बघा मित्रांनो, शेतकरी का? शेतकरी मित्रांनो. बघा, नक्की बघून घ्या. अशा अशा गावड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. मोबाईल नंबर सांगता येईल का?
9373 9373 89 77 00.
00. नक्की संपर्क करा मित्रांनो, शेतकरी आहे. बघा बाबा, तुमच्या आहे का? तुमच्या आहे का?
हा आपल्या.
ही तुमची आहे का?
हा.
काय किंमत सांगता याची?
22,000 रुपये.
22,000 रुपये. दुधाला कशी राहील?
हा, दुधाला 4-4 लिटरची गॅरंटी.
दुधाला कशी राहील? 4-4 लिटर, 8 लिटर दूध.
हां हां,
किती जाब्याची?
3 जापेची.
3 जाप्याची आहे का? बघू शकता मित्रांनो, 3 शेतकरी का तुम्ही?
हा शेतकरी.
बघा मित्रांनो, तिसऱ्या जाप्याची वासरी आहे, 8 लिटर दूध आहे. 8 लिटर दूध ना?
हा, 8 लिटर पक्का आहे.
8 लिटर.
4-4 एका टायमाला.
4-4. हां, ही पण तुमची आहे का?
हा
ही पण आहे तुमची? ही किती जाप्याची आहे?
हाय बी 4 जापेची.
4 जाप्याची आहे का? चौथ्या जाप्याची मित्रांनो. बघा, ही कशी राहील दुधाला?
दुधाला बी इथं बी 4-4 आहे.
सेम 4-4 लिटर. बघा मित्रांनो. हा, मोबाईल नंबर सांगता येईल का?
हा हा, 93 93 73 86 93 94.
मोबाईल नंबर. हा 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 94. नक्की संपर्क करा. कुठले आहे तुम्ही?
जुळली.
जोडली. हां, जिथले पण असतील नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. गाय बघून दाखवून दिली तुम्हाला.
काका, किती जाप्याची?
तिसऱ्या जापा.
तिसऱ्या जाप्याची आहे का? दुधाला कशी राहील दुधाला?
गाभा नाही ती आज.
गाभण नाही काढला असेल ना पहिले तुम्ही?
मग 7-8 लिटर दूध.
किती? 7-8 लिटर. 7-8 लिटर दूध आहे मित्रांनो. तिसऱ्या जाप्याची आहे. काय किंमत सांगता याची?
ते पण तो आपला तो विषय नाही.
50,000 रुपये का? 50,000 सांगताय मित्रांनो. बघा, वासरी बघून घ्या. 50,000 रुपये किंमत सांगताय. तिसऱ्या जाप्याची आहे. 8-8 लिटर दूध सांगताय. बघा.
आम्ही युट्यूबवर दाखवायला लावतो काय ना चॅनल नाव Khandesh agro देखतो भाऊ गावड्या दाखवायला लावतो.
Khandesh agro.
लाईव्ह चालू आहे का?
नाही, लाईव्ह नाही. नाही.
नाही, लाईव्ह नाही.
किती जाप्याची? किती जाप्याची आहे? दुसऱ्या जाप्याची, तिसऱ्या जाप्याची मित्रांनो. बघा, गाभण आहे का? ती जनलेली आहे का?
सात सात देरी, तिसरा देरी जाणने को आणि गाभाने.
हां,
ये 22 पिली भी 22, दोन टाइम में 22, दूसरे वेत में अभी.
दुसऱ्या वेत में. बघा मित्रांनो, 1.5 लाख, 1.5 लाख
1.5 लाख में दोनों फाइनल में 75 के भाव से.
मित्रांनो, 1.5 लाखामध्ये दोघं वासरं आहे. बघा, फायनल में. बघा मित्रांनो, फायनल. एक के कितने होंगे फाइनल? एक के फाइनल कितने देंगे? एक के फायनल?
एक के 75.
75,000 फायनल. बघा मित्रांनो वासऱ्या.
वासरी भी ना तेरी का कपड़ा एकदम.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, दावण त्यांची पूर्ण. दादा, मोबाईल नंबर बोल दो. दादा, तुम्हाला मोबाईल नंबर बोल दो.
9022326253, वसीम पटेल, अंधारी.
अंदर नक्की संपर्क करा मित्रांनो. दावण आहे त्यांची पूर्ण. बघा. बाबा, किती जाब्याची? किती जाब्याची?
60.
नाही, किती जाब्याची म्हणता? किती अंदा आहे? हा,
चार जवळपास.
चार जाप्याची आहे का? चौथ्या जाप्याची मित्रांनो. बघा वासरी. 60,000 रुपये सांगताय का हिचे? 60,000 रुपये. दूध किती काढलंय बाबा?
दूध 12 लिटर.
12 लिटर. दोघं टायमाला का एका टायमाला?
एका टायमाला.
एका टायमाला 12 म्हणजे 24 लिटर दूध आहे. बघू शकता मित्रांनो. व्यापारी आहे का? बघा मित्रांनो, 24 लिटर दूध आहे मित्रांनो. बघा. बघा मित्रांनो, वासरी चाळीसगाव बाजारामध्ये आले.
अरे आमना राहता आओ गाडी पैसा राहणार तेरा दोनों.
चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या वासरी मित्रांनो.
बोल दादा, व्हिडिओ आहे का?
हा,
आमना व्हिडिओ काढले युट्यूबला टाकले.
किती जाब्याच्या या?
हे दुसऱ्या जाप्याची, हे दुसऱ्या दे.
दुसऱ्या दुसऱ्या जाप्याच्या आहे का?
हा,
काय किंमत सांगता यांची?
हिचे सांगितले 45,000 रुपये, तिचे सांगितले 40,000 रुपये.
40,000 रुपये.
हा, दुधाला हिला चार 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 लिटर, दोन टायमाचं 8 लिटर आहे.
दुधाला कशा राहतील या? हा,
हिला 9 लिटर फेदर निघतंय.
9 लिटर.
4-5 दिवसाची जणलेली.
असं आहे का? कितीला होईल मग फायनल?
हा, काय करून टाकू थोडंफार कमी जास्त.
फायनल थोडंफार कमी. कुठले आहे तुम्ही?
आम्ही आडगावचे, देवळे आडगाव.
आडगावचे. मोबाईल नंबर सांगून द्या दादा.
हा, 9021 3635 51.
मोबाईल नंबर. हां हां 51. बघू शकता मित्रांनो, बघा
आणि याला व्हिडिओ टाकून द्यायचा.
यूट्यूबला. आजची तारीख सांगून द्या इथं, तारीख सांगून द्या.
हा, आजची 13 तारीख आहे ना?
13 तारीख. बघा 13 तारीखचा व्हिडिओ बघताय.
हा, यायला पाहिजे बरं.
हो
दोन टाइम 7 लिटर 15,000 मागे राहणार काय?
बघा मित्रांनो.
टाकून द्यायचं युट्यूबला.
हा, यूट्यूब khnadesh agro channel आहे आपलं, khnadesh agro.
हा हा, चाळीसगाव ग्रुप टाकून द्या.
हां
हा,
हा हा मग काय विषय नाही.
आपण बी मालिक तोच घेणार आहे.
बघा मित्रांनो,
30,000 मागू राहिलो मी, 30,000 सांगून दिली शिवाय.
मागू द्या, मागायला काय पहिले. हा, मागू द्या ना, गिरायक ना, राग नाही काही द्या ना.
कितीला मागताय बाबा? कितीला मागताय?
काढा हिला बाहेर काढा, बाबाला सांगणे मोकळे पाहू द्या.
मोकळी का वर युट्यूब वर बघा.
वड तू वड.
ही किती जाप्याची आहे?
हे तिसऱ्या दे.
तिसऱ्या आहे का आता?
हा,
कितीला मागताय तिला?
आता हिला हिची 20ची 22ची मागणी चालू आहे.
20-22ची.
हा, 35,000 रुपये किंमत सांगितली. हा, हे दादा ते मागताय.
35,000 रुपये किंमत सांग मागताय का?
हा,
बघा मित्रांनो, दुधाला कशी राहिली?
दुधाला हिला 4-4 लिटर दूध आहे दादा.
8 लिटर दूध दोघं टायमाला.
हा, दोघं टायमात 8 लिटर.
बघा मित्रांनो, वासरी 22-25ची मागताय तिला. करून टाका मग व्यवहार कमी जास्त.
हा, होऊन जाईल कमी जास्त, देऊ टाकू बाबा विचारून.
हो बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर सांगितला आहे मी. त्या गावाला त्यांनी आणला आहे पूर्ण. बघा, नक्की संपर्क करा. तुम्हाला मी दाखवून दिलेला आहे आजचा बाजार कसा 13 डिसेंबरचा बाजार बघत आहे आपण. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.